रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या जीवनात अपार धन वैभव येण्यापूर्वी म्हणजेच माता लक्ष्मीचे तुमच्या जीवनात आगमन होण्यापूर्वी आपल्याला हे 20 संकेत मिळतात. ज्या व्यक्तीच्या नशिबात खूप पैसा असतो त्याला त्याच्या जीवनात हे 20 संकेत मिळतात. म्हणतात ना, नशिबात जे लिहिलेले असते ते मिळणारच. अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो, हे संकेत त्यांना दिसतात ज्यांच्या नशिबात भरपूर धनसंपत्ती लिहिलेली असते. फक्त हे संकेत ओळखण्याची गरज असते. मित्रांनो, धनवान कोण होऊ इच्छित नाही? धनाची देवी माता लक्ष्मी यांच्या कृपेने धनप्राप्ती होते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होतात त्या व्यक्तीवर आपले असीम कृपा वर्षाव करतात. मित्रांनो, जेव्हा असे काही शुभ संकेत काही लोकांना मिळतात तेव्हा हे समजते की त्यांच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन झाले आहे आणि माता लक्ष्मी खूप लवकर त्या व्यक्तीवर कृपा करणार आहेत. यामुळे त्या व्यक्तीला हे समजते की खूप लवकर त्याचा चांगला काळ सुरू होणार आहे आणि त्याचे जे काही वाईट दिवस होते ते संपणार आहेत. मित्रांनो, जेव्हा कोणाच्या नशिबात बदल होणार असतो आणि त्याचे नशीब चमकणार असते तेव्हा शास्त्रामध्ये सांगितलेले काही खास संकेत त्या व्यक्तीला मिळतात. जर त्या व्यक्तीला संकेताची ओळख झाली तर तो त्याचा अधिक चांगल्या प्रकारे लाभ घेऊ शकतो. वास्तुशास्त्रामध्ये असे काही खास संकेत सांगितले गेले आहेत, ते जर एखाद्या व्यक्तीला मिळाले तर त्याने समजले पाहिजे की खूप लवकर त्याच्या जीवनात धन, वैभव आणि सुखसमृद्धी येणार आहे. तर चला जाणून घेऊया त्या संकेतांबद्दल. पण त्याआधी तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा तर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असा माता लक्ष्मीचा जयघोष करायला विसरू नका. नंबर 1, झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर होणार आहेत. नंबर 2, तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला 16 शृंगार केलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे कपडे परिधान केलेली दिसली तर समजून घ्या की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. नंबर 3, घरात एकाच ठिकाणी 3 पाली एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहेत. हे संपत्ती वाढण्याचे लक्षण आहे. याशिवाय तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणेही खूप शुभ असते. त्याचबरोबर आपल्या देवघरात जर आपल्याला पालीचे दर्शन झाले तर हे देखील लक्ष्मी आगमनाचे संकेत आहेत.
नंबर 4, जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागते, त्यामुळे हे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. नंबर 5, धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते. जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते ते घर संपत्तीने भरलेले असते. नंबर 6, जेव्हा देवी लक्ष्मीचे आगमन होणार असते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्नही पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. नंबर 7, समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अनेक गोष्टींचे संकेत देते. जर एखाद्या व्यक्तीच्या भुवया किंवा हाताच्या मधोमधचा भाग वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे लक्षण आहे. याशिवाय दोन्ही गाल एकत्र वळवळणे देखील खूप शुभ मानले जाते. नंबर 8, घरामध्ये दोन डोकी असलेल्या सापाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते, कारण दोन डोके असलेला साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोके असलेला साप कोणालाही चावत नाही. ज्या घरात दोन डोक्याचा साप येतो त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नंबर 9, जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगली स्वप्ने पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवांच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष दिसू लागतात. जेव्हा तुमचा चांगला काळ आल्याची चिन्हे आहेत तेव्हा घरातील झाडे, रोपटे हिरवीगार होऊ लागतात. त्याची फळे, फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीची झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. नंबर 10, शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचे आगमन हे शुभ संकेत आहे, कारण पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढऱ्या कबुतराचे आगमन हे देखील शुभ संकेत आहे. नंबर 11, जेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर पक्षाचे घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेली दिसली तेव्हा समजून घ्या की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे देखील सूचित करते की तुमची काही प्रलंबित पैसे परत केले जाणार आहेत. परंतु जर तुम्ही काही कारणास्तव त्याचे नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते. नंबर 12, जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारात किंवा कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित कामं पूर्ण होणार आहेत. नंबर 13, जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हे देखील भविष्यासाठी शुभ संकेत आहेत. उदाहरणार्थ, सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकला तर समजा लवकरच तुमच्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा होईल.
नंबर 14. धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गाय येऊन जोरजोरात हंबरत असेल तर घरातील सुखसमृद्धी नक्कीच वाढते. घराच्या मालकासाठी हे लक्ष्मी प्राप्तीचे लक्षण आहे. शुभ परिणाम वाढवण्यासाठी गाईला भाकरी खाऊ घाला. नंबर 15. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मंदिरातून घंटा, शंख किंवा भजन, कीर्तन ऐकू येत असेल तर ते त्यांच्यासाठी शुभ शकून आहे. नंबर 16. जेव्हा तुमचे मन कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय आनंदी वाटू लागते किंवा समजून घ्या की हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. जर तुम्हाला आतून आनंद वाटत असेल आणि कोणत्याही कारणाशिवाय स्वतःला सर्वात भाग्यवान समजण्यास सुरुवात केली असेल तर हे देखील चमकदार नशिबाचे लक्षण आहे. नंबर 17. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. दिवसभरात कधी कुठे तुम्हाला घुबड दिसले तर समजावे की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. नंबर 18. कासव दिसणे हे शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूंनी कश्यप अवतार घेतला होता. स्वप्नातही कासव दिसले तर ते सौभाग्याचे लक्षण आहे. यामुळे नशिबाचे बंद दरवाजे लवकरच उघडू शकतात. नंबर 19. वाटेत कुठेतरी नाणे, घोड्याची नाल किंवा चार पाने असलेले गवत आढळल्यास ते सुरक्षितपणे ठेवावे. ते तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. रस्त्यावर पडलेली घोड्याची नाल सापडणे हे भाग्याची गोष्ट आहे. हे क्वचितच कोणाला तरी घडते. जर तुम्हाला शनिवार सोडून इतर दिवशी रस्त्यावर अशी घोड्याची नाल दिसली तर ते नक्कीच तुमच्याकडे ठेवा. नंबर 20. जर चिमणी पक्षी येऊन घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत बसून किलबिलाट करत असेल तर ते तुमच्या जीवनात आनंदाचे आगमन होण्याचे लक्षण आहे. नात्यामध्ये गोडवा, आनंद, समृद्धी वाढवण्याचे लक्षण आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.